नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. लग्न समारंभामध्ये सूत्रसंचालकाने पाहुण्यांचं स्वागत करत असताना वेगवेगळी भारदस्त वाक्य जर तुम्ही तुमच्या सूत्रसंचालनात वापरली तर तुमचं सूत्रसंचालन सर्वात बेस्ट आणि श्रेष्ठ होईल. त्यासाठीची ही भारदस्त वाक्य तुम्ही समजावून घ्या आणि तुम्ही तुमच्या सूत्रसंचालनात ही वाक्य वापरा, मग पहा तुमचं सूत्रसंचालन होणार लय भारी. चला तर पाहूया ही सुंदर वाक्य. एक, आपले शुभेच्छा वधूवरांसाठी दारी चालून आले. आपल्या येण्यानं आजचे क्षण सुवर्ण झाले, त्याबद्दल जाधव व पवार परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. दोन, आपल्या उपस्थितीनं या मंगल क्षणाचं औचित्य अधिकच वाढले, त्याबद्दल जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत. तीन, आजचा दिवस आमच्यासाठी खास आहे, कारण आपण या आनंदात सहभागी झालात, आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं उपस्थितांचं आदरपूर्वक स्वागत. चार, तुमच्या येण्यानं आमचे स्वागत सुफळ आणि संपन्न झाले, याबद्दल जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं स्नेहपूर्वक स्वागत. पाच, आनंदाच्या या क्षणाला तुमच्या उपस्थितीनं विवाह समारंभाला चार चांद लागले, त्याबद्दल आपलं मनपूर्वक स्वागत. सहा, पाहुण्यांचे असे आगमन म्हणजे सुखाचा सागर लोटलेला, याबद्दल जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं उपस्थितांचं आदरपूर्वक स्वागत. सात, आपली पावलं म्हणजे मंडळी आमच्या अर्थात वधूवरांच्या जीवनात शुभतेचा मंगलतेचा वास आहे, याबद्दल मी जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं स्नेहपूर्वक स्वागत करत आहे. आठ, तुमच्या येण्यानं हा लग्न सोहळा एक पवित्र मंगलमय उत्सव बनला, याबद्दल पाहुण्यांचं आदरपूर्वक स्वागत. नऊ, प्रेमाच्या या बंधनात तुम्ही दिलेली साथ खरं तर जाधव आणि पवार परिवारासाठी तथा वधूवरांसाठी अविस्मरणीय आहे, याबद्दल जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. दहा, तुमचं हे प्रेम आगमन म्हणजे आशीर्वादाचं सोनं आहे, याबद्दल मी पाहुण्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. अकरा, नात्यांच्या गाठीला आज तुमची साक्ष लाभते, याबद्दल जाधव आणि प पवार परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं स्वागत. बारा, आपली उपस्थिती जाधव आणि पवार परिवारासाठी अतिशय भाग्याची गोष्ट आहे, याबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं आदरपूर्वक स्वागत करत आहे. तेरा, आपल्यामुळं आजच्या या क्षणांना खरं तर सौंदर्य प्राप्त झालं, याबद्दल जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. चौदा, पाहुणे नाही, तुम्ही आमच्या आप्तस्वकीय आहात. याबद्दल जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत. पंधरा प्रेम, आनंद आणि एकतेचा आजचा मंगल सोहळा, जाधव आणि पवार परिवाराच्या ऋणानुबंधाचा सोहळा अधिक खुलतोय तुमच्या उपस्थितीनं. म्हणूनच आम्ही जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून नवोदित सूत्रसंचालकांना सांगेल की तुम्ही लग्न समारंभामध्ये अशी वेगवेगळी वाक्य वापरा. पाहुणे ज्यावेळेस येतील त्या पाहुण्यांचं नाव घेऊन किंवा पाहुण्यांच्या नावाच्या अगोदर अशा पद्धतीचं वाक्य जर तुम्ही तुमच्या सूत्रसंचालनात वापरली तर लग्न समारंभाचं सूत्रसंचालनाचा असणारा जो निवेदक आहे त्या निवेदकाला निश्चितपणानं येणाऱ्या कार्यक्रमामध्ये अधिक अधिक मागणी वाढू शकते. त्यासाठी ही पंधरा वाक्य चांगल्या रीतीने पाठांतर करा आणि तुम्ही तुमच्या लग्न समारंभाच्या सूत्रसंचालनात वापरा आणि मग मला सांगा की तुमचं सूत्रसंचालन हे सगळ्यांपेक्षा बेस्ट होईल. मी महाराष्ट्र राज्यातील सूत्रसंचालकांना सांगेल, जे जे व्हिडिओ पाहतायत त्यांना सांगेल, तुम्हाला सूत्रसंचालक व्हायचंय तर फक्त आणि फक्त निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पहा, अभ्यास करा, वाचन करा, चिंतन करा आणि तुम्ही तुमच्या निवेदनात त्याचा वापर करा. तुम्ही उत्कृष्ट सूत्रसंचालक व्हाल अशीच या निमित्तानं आशा अपेक्षा बाळगतो आणि तुमच्या निवेदन कार्यास मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.